काल महाराष्ट्रात नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. सरकारचा नाही म्हणता येणार, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा. या शपथविधीसाठी एक टॅगलाईन ठरवली गेली होती कार्यक्रमाला आणि ती टॅगलाईन सर्वत्र झळकत होती, आता महाराष्ट्र थांबणार नाही. तर हे जे सगळं काही आहे ते जे जे लोक करतात ना पडद्यामागून, म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंटवाले किंवा सरकारचे मीडिया मॅनेजर्स, त्यांच्या सुपीक डोक्यातून ही स्लोगन्स बाहेर पडत असतात. देवेंद्रजींच्या तिसऱ्या टर्मला सुरुवात होत आहे आणि त्यांच्या शब्दात सांगायचं तर कोणाबद्दल कुठलाही आकस न बाळगता, थोडक्यात बदला न घेता बदल घडवण्यासाठी झटणार असं ते म्हणालेले आहेत. आणि आता प्रगतीचा विचार केला तर महाराष्ट्र थांबणार नाही, आता तो यशाची एक एक शिखरं गाठत पुढेच जाणार आहे, असा त्याचा साधा सरळ सोपा अर्थ होतो. काल सगळ्याच प्रमुख वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावर याच टॅगलाईनसह अख्खी पानभर जाहिरात झळकत होती सगळ्याच. आता महाराष्ट्र थांबणार नाही. मित्रो, हा झाला तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेचा या टॅगलाईनकडे बघण्याचा दृष्टिकोन. महाराष्ट्र थांबणार नाही. पण आता महाराष्ट्र थांबणार नाही या वाक्यात अनेक गर्भितार्थ दडलेले असतील आणि ते शोधायला काही माध्यमवीर निघाले असतील तर काही खरं नाही आहे बाबा. काय झालंय की दोन हजार एकोणीसपासून या राज्यात महाराष्ट्र म्हणजे नेमकं काय, महाराष्ट्र म्हणजे नेमकं कोण, असा एक सवाल निर्माण झालेला आहे, ज्याचं उत्तर कित्येक जण उपहासानं देताना काही लोकांकडे बोट दाखवतात, तो बघा महाराष्ट्र. त्यातलं एक ध्यान म्हणजे भिकारडा संपादक कंसात राज ठाकरे उवाच, म्हणजे राज ठाकरेंच्या भाषेत जो कोणी भिकार संपादक आहे भांडुपला राहणारा, तो बऱ्याचदा स्वतःची एकोणचाळीस इंचाची छाती फुगवून मी म्हणजेच महाराष्ट्र आणि माझा अपमान हा महाराष्ट्राचा अपमान आहे असं म्हणताना दिसायचा. त्यानंतर कोण, तर हा संपादक ज्यांच्या घरचा, ते घरमालकही स्वतःला महाराष्ट्र समजतात. आता मी कोणाबद्दल बोलतोय हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. वांद्र्यातली नाटक मंडळी, जे काल एवढा मोठा मंच तयार असताना आपला तो फेमस एकपात्री प्रयोग अश्रूंनी भिजली माझ्या माहेराची साडी, तोच हो, तो सादर करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध असताना तिथं आलेच नाहीत. निमंत्रण असूनही त्यांनी ही संधी हातची घालवली. हा वांद्र्यातला महाराष्ट्र थांबणार नाही असा तर त्या जाहिरातींमधल्या त्या वाक्यांचा अर्थ नव्हता ना. मी असं का म्हणतोय तर त्यामागची सगळी कहाणी तुमच्यासमोर हळूहळू उलगडणार आहे.
उलगडेल. थोडंसं मागे जा, मागे जा आणि दोन हजार एकोणीस सालचा तो पहाटेचा शपथविधी आठवा. आता पहाटेचा म्हणू नका, सकाळचा म्हणा, असं अजितदादा सांगत असतात. devendra fadnavis आंच्या राजकीय चारित्र्यावर शिंतोडे उडवणारा तो प्रसंग होता. दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या भाजपा नेत्यांना अंधारात ठेवून sharad pawar आंनी देवेंद्रजींना बदनाम करण्याचा डाव व्यवस्थित खेळला होता. भल्या पहाटे अजितदादांना पाठवून राज्यपाल भगतसिंग कोश्यारींकडून हा शपथविधी पार पाडून घेतला आणि नंतर दादाही पळाले आणि दादांचे समर्थक आमदारही पळाले. भारतीय जनता पक्षाची नाचक्की झाली, भाजप समर्थक खच्ची झाले. अजित पवारांबद्दल एक प्रकारची कायमस्वरूपी अडी निर्माण झाली होती या लोकांच्या मनात. बरं, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना झाला प्रकार जिव्हारी लागला होता, तर असं असताना खुद्द देवेंद्रच्या मनाला काय यातना झाल्या असेल, लागला नसेल त्यांना हा प्रसंग. पण हा माणूस किती कर्मठ आहे बघा. कर्मठ, मी कर्मण्येवाधिकारस्ते त्यातून काढलेला शब्द आहे. पूर्णतः प्रोफेशनल पॉलिटिशियन. पुढच्या काही दिवसातच महाविकास आघाडीनं सत्ता स्थापनेचा दावा केला आणि त्यांना राज्यपालांनी सरकार स्थापन करण्यासाठी निमंत्रित केलं. शिवाजी पार्कवर शपथविधी. या शपथविधीला सोहळ्याला महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून विरोधी पक्षांच्या नेत्यांनाही निमंत्रण केली. त्यात देवेंद्रजी होते, चंद्रकांतदादा पाटील होते, बावनकुळे होते, हे सगळे नेते होते. आणि नुसतं निमंत्रण आलंय एवढंच नाही तर हे सगळे विरोधक आपल्या मनाला झालेली जखम विसरून सोहळ्याला हजर देखील राहिले होते. हा प्रसंग यासाठी तुम्हाला आठवून दिलाय मी की फरक बघा, माणसा माणसामधला फरक बघा, त्यांच्या मनोवृत्तीतला फरक बघा. देवेंद्रजींनी मनात कुठलीच अडी न बाळगता, एवढं त्यांच्या बाबतीत घडून गेलेलं असतानाही केवढा मोठा आघात झाला होता त्यांच्या राजकीय चारित्र्यावर, एक मोठा डाग या सगळ्या गोष्टीनंतर जाऊन बसला होता, तरीही त्यांनी मनात कुठलीच अडी न बाळगता त्या शपथविधी सोहळ्याला ते हजर राहिले. सोबत त्यांचे सहकारी आणले होते. पण काल mahayuti च्या नव्या मुख्यमंत्र्याच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला हा स्वतःला महाराष्ट्र समजणारा नेता मात्र गायब होता. निमंत्रण असूनही गायब होता. खरं तर हा महाराष्ट्र आझाद मैदानावर थांबायला हवा होता, किमान शपथविधीच्या पंधरा मिनिटांसाठी तरी. पण नाही, महाराष्ट्र थांबलाच नाही. आणि हो, नीट समजून घ्या, हा सो कॉल्ड महाराष्ट्र आता थांबणारच नाही, लिहून घ्या. म्हणजे तशा अर्थानं नाही तर हा महाराष्ट्र या भूमीवर थांबण्याच्या मनस्थितीत नाहीये. तो अजून काही दिवस वाट पाहून परदेशात निघून जाईल अशा अफवांना उधाण आलेलं आहे. किंबहुना काल शपथविधीला उपस्थित लोकांना आणि हा सोहळा ऑनलाईन पाहणाऱ्यांना हा महाराष्ट्र कुठेच न दिसल्यामुळे हा महाराष्ट्र खरोखरच आता थांबणारच नाही आहे यावर शिक्कामोर्तब झालेला असेल त्यांच्या मनात. तो पळाला आहे राज्याबाहेर, देशाबाहेर किंवा पळण्याच्या मनस्थितीत आहे, तयारीत आहे, एवढं नक्की. महाराष्ट्र आता वांद्र्यात थांबणार नाही आहे. देवेंद्रजींच्या स्वप्नातला, शिंदेंच्या मनातला महाराष्ट्र आता ते त्यांच्या कर्तृत्वानं थांबूच देणार नाही आहे दोघे. प्रगती के पथ पर दौडेगा, अब नहीं रुकेगा महाराष्ट्र. पण वांद्र्याचा स्वयंघोषित महाराष्ट्र काही जास्त दिवस थांबत नसतोय असं वाटतंय बाबा. तर मित्रो, जे स्वतःला महाराष्ट्र समजतात त्यांचा अपमान झाला की ते म्हणतात महाराष्ट्राचा अपमान झाला, म्हणजे यांचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान म्हणवला जातो. हे म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता. त्या लोकांना आता इथं थांबून काहीही साध्य करता येणार नाही एवढं तर उमगलंय त्यांना, मग ते कशाला थांबतील? मित्रो, खरंच महाराष्ट्र आता थांबणार नाही. या न थांबणाऱ्या महाराष्ट्राबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी दोन्ही महाराष्ट्रांबद्दल बोलतोय. सो कॉल्ड वांद्र्यातला महाराष्ट्र तो आता थांबणार नाही, तो आता उडनछू होणार आहे. आणि तुम्ही आम्ही ज्या राज्यात राहतो तो महाराष्ट्र, तोही आता थांबणार नाही आहे. जरूर कमेंट्स करा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.